काल BKCमधल्या एका क्लबमध्ये संजय राऊतांच्या मुलीच्या नवजात बालकाचं बारसं होतं, राऊतांच्या नातवाचं. राऊतांनी काही निवडक लोकांना या समारंभाला निमंत्रित केलेलं होतं. ठाकरे कुटुंबीय म्हणजे राऊतांची एक्सटेंडेड फॅमिलीच आहेत, त्यामुळे उद्धवजी या समारंभाला हजर होते. सोबत रश्मी वहिनी होत्या, आदित्य ठाकरेही होते. याच नामकरण समारंभाला, बारशाला राज ठाकरेंनाही निमंत्रण होतं. संजय राऊतांचे व्याही राजेश नार्वेकर हे सनदी अधिकारी आहेत. शासनाच्या फूड अँड ड्रग्ज डिपार्टमेंटमध्ये ते कमिशनर होते. बऱ्याच जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. त्यांच्या बाजूनेही गेलेली आमंत्रणं ही वजनदार लोकांनाच होती. एकंदरच काल बँड्राच्या MCA क्लबमध्ये मोठी VIP movement होती. राऊत कन्येच्या नवजात बालकाचं नाव काय ठेवलं आहे यापेक्षा, म्हणजे राऊतांच्या घरच्या बारशापेक्षा इथं चर्चा सुरू होती ती राज ठाकरे आणि uddhavthackrey यांच्या एकत्रित उपस्थितीमुळे उबाठा सेना आणि मनसेच्या युतीच्या घोषणेची. तर होणार होणार म्हणून गेले कित्येक दिवस बोंबाबोंब सुरू असताना आणि उद्धवजी ही युती व्हावी यासाठी प्रचंड आग्रही असताना राज ठाकरे ज्या पद्धतीनं थंड प्रतिसाद देत आहेत या सगळ्या गोष्टींना, त्यावरून राज यांना उद्धवसोबत जाण्यात रस नाही, फक्त मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलो होतो, या पलीकडे काही नाही असाही एक सूर लावला जातोय. मग राज ठाकरेंची मनसे या निवडणुकीत सत्तेच्या जवळ जाण्याचा मार्ग निवडायचा आहे म्हणून भारतीय जनता पक्षाशी समझोता करणार, तसं आधीच ठरलंय. ताज लँड्स एंडच्या मीटिंगमध्ये यावर शिक्कामोर्तब झालंय. पण बिहारच्या निवडणुका पार पडल्या आणि इतर काही जुजबी गोष्टी ठरल्या की राज ठाकरे उघडपणे यावर बोलतील असंही काही लोक सांगत असतात. पण माझा या राजकीय पंडितांच्या बोलक्या पोपटांवर अजिबात विश्वास नाही आहे. हे कसलंही भविष्य सांगतात, त्यापेक्षा आपले ते ज्योतिष पाहणार, भविष्य सांगणार मिटकरी, अमोल मिटकरी ते परवडले. मनसे आणि उबाठा एकत्र येणं ही काळाची गरज आहे हे जेव्हा विश्वप्रवक्ते संजय राजाराम राऊत ठासून सांगत असतात ना आपल्याला, तेव्हा मला 2019 सालचा तो काळ आठवतो, जेव्हा भाजपला सत्तेबाहेर ठेवण्यासाठी हिंदुत्ववादी शिवसेना हिरव्या काँग्रेसच्या दावणीला बांधून घ्यायला तयार करवली जात होती. महाविकास आघाडी जन्म घेत असताना त्या संकल्पनेचे शिल्पकार म्हणून जे पुढे ओळखले गेले ते sanjayraut सध्या सेना मनसे युतीचेही शिल्पकार बनू पाहत आहेत. ठाकरे बंधू एकत्र येऊ शकतात असं वातावरण जेव्हापासून बनायला सुरुवात झाली त्यानंतरच्या जवळपास प्रत्येक घटनेत राऊतांनी काही ना काही वक्तव्य करून आपली भूमिका महत्त्वाची ठरणार आहे, मीच आहे तो, हे दर्शवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मराठीच्या मुद्द्यावर सरकारने जो फुलटॉस बॉल टाकला होता त्या बॉलवर खरं तर राज ठाकरेंसाठी टाकला होता आणि राज ठाकरे सिक्सर मारणार असं दिसत असताना आणि स्ट्राईकवर राज ठाकरेच आहेत, उद्धवजी नॉन स्ट्राईक एंडला आहेत, याची खात्री करूनच हा बॉल ताज लँड्स एंडला टाकला गेला होता. पण हे आंदोलन जसजसं तापत गेलं तसा जमेल तिकडून कोहळा काढायला uddhavthackrey, आदित्य ठाकरे, sanjayraut हे आवळा घेऊन पोचले. मराठी सक्तीचा GR मागे घेतला जाणार हे जवळपास नक्की झालेलं असताना घोषणेच्या आधीच घाईघाईनं मुंबई मराठी पत्रकार संघात एक प्रेस कॉन्फरन्स झाली. मग संघाबाहेरच्या रस्त्यावर त्या GRची प्रतिकात्मक होळी करण्यात आली, ते कागद फाडण्यात आले. फुटेज खाणं म्हणजे काय असतं हे राऊत आणि मातोश्री गँगने पुन्हा एकदा दाखवून दिलं. तिथं मनसे कुठेच नव्हती. दोन्ही पक्षांकडून मोर्चा काढण्याचं ठरलं होतं, तिथंही आपणच सबसे तेज ठरण्याचा प्रयत्न सुरू होताच. पण आषाढी एकादशी आणि एकाच विषयावर मराठी माणसांना दोन दोन दिवस का वेठीला धरायचं? कोण जाणो, लोकांनी हे सगळं बघून जर आपल्याकडे पाठ फिरवली तर काय, मोर्चाला काळा कुत्रा आलं नाही तर काय, म्हणून सगळं आटोपल्यावर 5 तारखेला वरळीच्या डोममध्ये दोन्ही सेनांचा एकत्रित मेळावा घेण्याचं ठरलं. तसा घेतलाही गेला. आता इथेही मीच या भावांना एकत्र आणलं हे सांगण्यासाठी sanjayraut मोठं लंबचौडं भाषण ठोकण्याच्या तयारीत होते, तसं ठरलं होतं. पण राज ठाकरे तोवर सावध झाले होते. त्यांनी स्टेजवर फक्त 2च खुर्च्या असतील असा निरोप उद्धवजींना दिला. आता बोलून चालून उद्धवजीच ते. संजय आपली विकेट काढायला बघत असतो हे काय त्यांना कळत नाही. त्यांनी यावेळेला राज ठाकरेंची अट आहे असं सांगून बेगानी शादी में घुसू पाहणाऱ्या तमाम दिवाने अब्दुल्ल्यांना खाली प्रेक्षकांमध्ये बसायला भाग पाडलं. हा धक्का पचवूनही sanjayraut आपलं जे कर्तव्य आहे ते पार पाडण्यासाठी आताही धडपडताना दिसत आहेत. दसरा मेळावा येऊ द्या, चमत्कार दाखवतो असा एक मेसेज त्यांच्या खासमखास पत्रकारांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर पडला होता असं म्हणतात. त्यातल्याच एकाने बोलता बोलता पुडी सोडली की दोन्ही सेना राज ठाकरेंच्या नेतृत्वात महानगरपालिका निवडणूक लढणार आहे आणि ही घोषणा दसऱ्याला शिवतीर्थावर केली जाणार आहे. राजसाहेब दसरा मेळाव्यात भाषण करणार आहेत. पण प्रत्यक्षात झालं काय तर हाकेच्या अंतरावर राहणारे राज ठाकरे उबाठांच्या त्या शिवाजी पार्कात झालेल्या चिखलात घेतलेल्या मेळाव्याला आलेच नाहीत. ते यावेत यासाठी शिवसैनिकांना राजसाहेबांच्या बंगल्याबाहेर जमवून भावनिक घोषणा द्यायला लावल्या. जवळपास तिथं आलेल्या प्रत्येक घोळक्याच्या हातात राज उद्धव एकत्रीकरणाच्या घोषणा असलेले बॅनर्स होते. याच दादर शिवाजी पार्कातल्या स्वामी समर्थ मठाजवळ म्हणजे सेना भवनच्या बाहेर एकमेकांच्या जीवावर उठलेले शिवसेना आणि मनसेचे कार्यकर्ते हे एकमेकांवर फेकून मारायला दुसरं काहीच सापडत नाही म्हटल्यावर मठाबाहेरच्या हार फुलं आणि प्रसादाच्या दुकानाबाहेर ठेवलेले नारळ उचलून फेकून मारत होते आणि दुर्दैवानं त्या प्रसंगाचा मी साक्षीदार होतो. एकमेकांना पाण्यात बघणारे आज पाण्यासारखे एकमेकात मिसळून जायला एवढ्या लवकर तयार कसे झाले, एवढे उतावीळ कसे झाले? खरंच कार्यकर्ता लेवलवर ठाकरे बंधूंची युती सामान्य कार्यकर्त्यांच्या राजकीय करिअरच्या दृष्टीने लाभदायक ठरणार आहे का? हे प्रश्न आता उद्धवजींना आणि त्यांच्या शिल्लक सेनेला पडत नसतील, कारण निवडणूक त्यांच्यासाठी अस्तित्वाची निवडणूक आहे ही.
पुढे काँग्रेसच्या मदतीनं मुस्लिम मतं तर कुठे मनसेच्या मदतीनं मराठी मतं ही त्यांना हवीच आहेत. त्यामुळे खुद्द उद्धवजी या युतीसाठी प्रचंड आग्रही असणारच आहेत. आता मविआ मविआ जे काही चाललंय ते काँग्रेसला सोबत घेण्यासाठीच. पण राज ठाकरे मात्र सावध भूमिकेत आहेत.
ते uddhavthackrey इतिहासातनं बाहेरच येत नाही. सारखं वाघनखं काढतंय. इथून अब्दाली आला, तिथून अफजल खान आला, इथून शाहिस्ते खान आला. अरे महाराष्ट्राबद्दल बोल. हॉस्पिटलमधनं मातोश्रीला येईपर्यंत तेव्हा नाही रे वाटलं की बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्याच्या बाजूला मी बसलोय म्हणून. आता यापुढे आम्ही एक हाती भगवा फडकू. भाजप बरोबरची आमची इतकी वर्ष सडली. नंतर म्हटलं मग 124 वर का अडली?
पाहिलं ना, यापूर्वी ज्यांना नावं ठेवली, ज्यांची पार इज्जत काढली, त्या आपल्या बंधूंना ते आता भेटतात, वरचेवर भेटतात, पण युती करतील का याबद्दल स्पष्ट बोलत नाहीत. काल sanjayraut ज्यांना या युतीचे डोहाळे सगळ्यात जास्त लागलेत, त्या संजय राऊतांच्या घरचं बारसं होतं, तिथं हे दोन्ही बंधू एकत्र आले. मग पुढे जाता तर ते मातोश्रीवरही गेले, त्यांच्यात ठरवून हमखास 100% राजकीय चर्चाच झाली, हे सुद्धा संजय राऊतच सांगतात बरं का. पण आज सकाळी मनसेची एक महत्त्वाची बैठक पार पडली, त्यात युतीच्या बाबत कुठलीच वाच्यता राजसाहेबांनी केलेली नाही. उलट कामाला लागा, मतदार नोंदणी करायला लागा असा कार्यक्रम त्यांनी आपल्या नेत्यांना दिला आहे. मतदार नोंदणी तीही आता निवडणुका 2 महिन्यांवर आलेल्या असताना हे जरा गडबडच आहे, पण चलतंय, देर आहे दुरुस्त आहे म्हणतात ना. मित्रो, महाविकास आघाडीचे शिल्पकार हे नक्कीच sanjayraut होते संयुक्तपणे शरद पवारांसह. पण ठाकरे बंधूंच्या युतीचे जन्मदाते बनायलाही ते आता उत्सुक आहेत, उतावीळ आहेत. त्यासाठी ते जंगजंग पछाडत आहेत. नातवाच्या बारशाच्या निमित्तानं नव्या युतीचा पाळणा हलवण्याचा त्यांचा बेत होता, पण त्यांच्याकडून काय आता या वयात पाळणा हलवला जाणार नाही असं दिसतंय. राज ठाकरे या असल्या उतावीळ पाळण्याचं दोर अचानक कापून टाकतात, मग कसला फत्रे हलवणार पाळणा. तर मित्रो, सेना मनसे युतीचा घोळ अद्याप कायम असताना sanjayraut महापौर पदाची स्वप्न बघू लागलेत, म्हणजे महापौर ठाकरेंचाच असेल वगैरे वगैरे. तर नेमकं काय होईल असं तुम्हाला वाटतं? कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.